अजित पवारांवर केलेल्या सततच्या आरोपांमुळे शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारेंनी बारामतीचं राजकारण अक्षरशः ढवळून काढलंय. गेल्या काही दिवसांपासून विजय शिवतारे यांनी अजित पवारांना चांगलंच धारेवर धरलंय. बारामती लोकसभा मतदारसंघात अपक्ष लढणार असल्याची भूमिका जाहीर केल्यानंतर शिवतारे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि सातत्यानं ते अजित पवारांच्या विरोधातच प्रतिक्रिया देताना दिसतायत. मागील काही दिवसात विजय शिवतारेंनी अजित पवारांवर जोरदार हल्ला चढवलाय. या विरोधात अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिल्यात. अजित पवारांचे कार्यकर्तेही आक्रमक झालेत. मात्र अजित पवार स्वतः या विषयावर फारसे कधी बोलताना दिसले नाही. मात्र काल पुण्यामध्ये अजित पवारांनी शिवतारेंच्या विषयावर प्रतिक्रिया देताना काहीसा सावध पवित्रा घेतल्याचं दिसून आलं. आम्हीही अरे ला कारे करू शकतो, मात्र आम्हाला महायुतीमधील वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचंय असं अजित पवारांनी म्हटलंय.
सुप्रीम कोर्ट हे आपल्या देशातली सर्वोच्च न्यायव्यवस्था आहे. त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे घटनेने, कायद्याने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या सूचनांचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केलं जाईल. ते त्यांनी सांगितलं ना, ज्या दिवशी त्यांनी सांगितलं आता त्याच्या संदर्भातल्या जाहिराती वगैरे त्या ठिकाणी द्यायच्या, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं त्या प्रकारे. परंतु त्यांनी हेही सांगितलं की उद्याची लोकसभा तुम्ही त्याच चिन्हावर लढवायची असंही सांगितलेलं आहे. अशी चर्चा चालू आहे. शेवटी काय फायनल चर्चा झाली ते काय अजून समजायला मार्ग नाही. पेपरमध्ये आणि टीव्हीच्या बातम्यावरून अजून एकदा त्यांची बैठक होणार आहे असं समजतंय. शेवटी कुठल्याही युतीमध्ये, कुठल्याही एन डी एमध्ये जर कुणी आलं तर बेरीजच होत असते आणि त्याचा फायदाच होत असतो. त्याच्यामुळं येणाऱ्यांचं स्वागतच आहे.
माहित किंवा पक्ष नाव उमेदवार
आम्ही आज जाणार होतो, परंतु त्याच्यामध्ये एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी, आम्ही सगळेच जण, सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे, प्रफुल्ल पटेल असे सगळे. मी आज देवेंद्रजीशी बोललो. माझा एकनाथरावांशी कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही, कारण मी पहाटेच मुंबई सोडली आणि माझा शिरूर लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या भागामध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे लावलेले होते. परंतु दोन एक दिवसातच त्याच्याबद्दलचं तारीख आम्ही सगळे ठरवू आणि त्या पद्धतीनं जाऊ. मध्ये निवडणूक लढवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यांची आणि मध्ये एकनाथराव शिंदेंचं बोलणं झालं असं माझ्या कानावर आलं. शेवटी आपण ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली किंवा ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या नेतृत्वाचं ऐकायचं नाही ऐकायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
ते वैयक्तिक तुमचं नाव घेऊन तुमच्यावर तुम्ही अपमान केला.
नाही, ठीक आहे ना. हो का, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका करण्याचा अधिकार आहे. मी तू प्रश्न विचारत असताना तुझ्यावर पण मी टीका करू शकतो. शेवटी तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असता त्यावेळेस सगळ्यांनीच तुमचा उदो उदो केला पाहिजे असं तर समजण्याचं कुठल्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याचं कारण नाही. त्याच्यामुळं त्यांना जे मनामध्ये आलं ते त्यांनी बोलून दाखवलं.
दादा,
मात्र काहीही असलं तरी शिवतारे काही माघारी परतण्याच्या मूडमध्ये नाहीयेत. वेळ पडलीच तर शिवसेनेतून बाहेर पडेल, अपक्ष लढेल, मात्र अजित पवारांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलाय. शिवतारेंच्या या आक्रमक पवित्र्यामुळे अजित पवारांची मात्र गोची होताना दिसते. असं असताना मात्र महायुतीचे नेते याबद्दल चकारही बोलताना दिसत नाहीये. त्यामुळे आगामी काळात काय होणार, शिवतारेंचं बंड थंड होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदार यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.